गंध नव्याचा भाग 16. सकाळी शाळेच्या गेटसमोर. शाळेचा बाहेरचा परिसर, मुले गाड्यांतून आईवडिलांबरोबर येताना दिसत होते. हवेत गोड सकाळचा गारवा होता. पिहू हातात फाईल घेऊन शाळेत जात असते. तिचं मन थोडं हलकं असतं, कारण कालचा दिवस बराच शांत गेला होता. तेवढ्यात एक गाडी गेटच्या समोर थांबते. गाडीच्या दरवाजातून एक व्यक्ती उतरतो. साधा शर्ट, हलकीशी दाढी, चेहऱ्यावर हसतमुख आणि म्युझिक टीचरच्या साजेशी बॅग. पिहू क्षणभर थांबते, त्या व्यक्तीकडे पाहते आणि तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य, आनंद आणि आठवणी एकदम उफाळतात. विक्रम हसत, "ओह my God, Pihu! इतक्या वर्षांनी!" पिहू हसून, "विक्रम! माझा विश्वास बसत नाही. तू इथे? तू तर ऑस्ट्रेलियात होता ना?" विक्रम, "हो, पण काही वैयक्तिक कारणामुळे भारतात परत आलो आणि शिक्षण क्षेत्रात काहीतरी देण्याची इच्छा होती. म्हणून इथे शाळेत म्युझिक टीचर म्हणून जॉईन झालो. आज पहिला दिवस आहे." तेवढ्यात बाजूने एक शिक्षिका येते. शिक्षिका, "सर, तुम्ही विक्रम राणा ना? चला, मी तुम्हाला स्टाफ रूम दाखवते." विक्रम हसून, "हो, आणि ही माझी कॉलेज फ्रेंड पिहू. आम्ही एकत्र शिक्षण घेतलंय." शिक्षिका, "वा, मग तर इथे अजून मजा येणार." पिहू गोंधळलेली असते, पण ती स्वतःला सावरते. पिहू, "तुझं स्वागत आहे विक्रम. शाळेत तू खूप काही शिकवशील यात शंका नाही." विक्रम थोडासा भावूक होत, "आणि तू अजूनही तशीच आहेस. संयमी, समजूतदार." पिहू थोडं लाजते. मग दोघं अलगदपणे आत जातात. दुसऱ्या कोपऱ्यातून विराटची गाडी आत येते. विराट काव्याला शाळासमोर गाडीतून सोडतो. गेटपर्यंत तिला सोडण्यासाठी तो खाली उतरतो. त्याच्या चेहऱ्यावर कामाची घाई होती, पण काव्यासाठी काळजीही होती. काव्या उतरताना, "बाबा, आज आमच्या वर्गात नवीन सर येणार आहे, राणे सर. खूप छान वाटेल हां." विराट हसून, "हां, छान आहे. नवीन शिक्षकांचा छाप पाडणं महत्त्वाचं असतं." काव्या आत जाते. विराट काही क्षण तसाच उभा राहतो. सहज नजर शाळेच्या स्टाफरूमच्या दिशेने जाते. त्याला स्टाफरूमच्या खिडकीतून दिसतं विक्रम आणि पिहू गप्पा मारताना. विक्रम त्याच्याकडे थोड्या आदरानं, थोड्या आकर्षानं पाहत असतो. पिहू हलकंसं हसत काहीतरी बोलते. त्या क्षणी विराटच्या डोळ्यांत शांतता विरते. चेहऱ्यावर थोडा गंभीर भाव उमटतो. मनात गोंधळ, पण त्याचा चेहरा अजूनही शांत होता. विराट मनातच, ती, तिचं हास्य, ते माझ्यासाठी खास आहे. पण आज ती ते कोणासाठी हसली? हा नवखा माणूस पहिल्याच भेटीत इतका सहज? तिला आसपास त्याने गाडीचा दरवाजा हळू उघडतो. बसायला जातो. पण डावीकडून पुन्हा एकदा स्टाफरूमकडे नजर जाते. विक्रम आणि पिहू अजूनही बोलत होते. मी तिच्या मनाच्या खोल भागांमध्ये पोहोचतोय असं वाटत होतं. पण तिच्या हसण्यात जर अजून कोणीतरी सामील होऊ लागलं तर मी कोण आहे तिच्यासाठी? फक्त आधार? की काही अधिक? तो गाडीत बसतो. सायलेन्सरचा आवाज येतो. पण गाडी तिथेच थांबलेली असते. त्याची नजर सरळ नाही तर विचारात हरवलेली होती. विराटला ऑफिससाठी उशीर होत होता, म्हणून तो त्याच्या डोक्यातले विचार झटकतो आणि तिथून निघून जातो. संध्याकाळची वेळ. शाळा सुटलेली होती. बरेच पालक आणि शिक्षक निघून गेले होते. वातावरणात शांतता होती. पिहू शाळेच्या गेटवर थांबून एका मुलीच्या पालकांना समजावून सांगत असते. पिहू हसून, तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे हां. थोडा वेळ रोज तिच्यासोबत बसला असता तर ती अजून प्रगती करेल. तेवढ्यात एका गाडीचा आवाज येतो. त्यात विराट येतो. त्याच्या नजरा तिला शोधत असतात. ती त्याला बघते. चेहऱ्यावर सौम्य आश्चर्य. पिहू, तुम्ही? आज इतक्या लवकर? विराट हलका हसतो. पण डोळ्यात थोडी गुंतलेली भावना होती. काव्याची आई शाळेत विसरली होती. घ्यायला आलो. ते दोघे एकमेकांकडे काही क्षण तसेच पाहतात. काही वेळ शांतता पसरते. पिहू, तुमचं काही काम होतं का माझ्याशी? विराट गोंधळ लपवत, नाही म्हणजे हो, पण काहीसं लाजवत आहे. पिहू थोडं हसते. लाजवत? तुमच्या तोंडून हे ऐकणं मजेशीर वाटतंय. दोघं हलकंसं हसतात. पण विराट पुन्हा गंभीर होतो. विराट, आज मी तुम्हाला एका नव्या शिक्षकांबरोबर पाहिलं. खूप सहज, खूप मोकळं वाटत होते तुम्ही. पिहू थोडी चकित होते. अरे, विक्रम सर? कॉलेजमधून ओळख आहे आमची. आदर करतात फक्त. त्यांचं वागणं थोडं उत्साही असतं. पण विराट हळू आवाजात, आणि तुम्ही सहजपणे हसता तेव्हा मला असं वाटतं की. ती त्याच्याकडे बघते. तो थांबतो काही क्षण. पिहू हलकेच, थोडं हसत, तुम्ही अस्वस्थ झाला होता का? विराट डोळ्यात थेट नजर टाकत स्पष्ट बोलतो, हो, माझ्या नकळत तुमचं हास्य माझं झालंय बहुतेक. दोघं थबकतात. पिहू काही बोलत नाही. पण तिचं हसणं, तिची नजर सांगत असते की तीही गोंधळलेली आहे. पण त्याच्या बोलण्याने तिला काहीतरी गुदगुल्या झाल्यासारखे वाटत होते. दुसऱ्या दिवशी शाळेत म्युझिक रूममध्ये विक्रम आणि पिहू बसलेले होते. सकाळची वेळ होती. शाळेच्या म्युझिक रूममध्ये हार्मोनियमचा आवाज ऐकू येतो. विक्रम एके जुने मराठी गीत वाजवत बसतो.
तुज मागतो मी आता किंवा मिठीत घेऊनी तुला. त्याचा सूर हलकासा तुटलेला होता, पण मनापासून गात होता. पिहू ऐकते आणि सुरेख वाजवत होतास हं. गाण्यातून तू अजूनही तितकाच गुंततोस का? विक्रम हसून, हो. काही गाणी ही आठवणींसारखी असतात. सगळ्याच आठवणी सुंदर नसतात, पण त्या आपल्याला थांबवतात. तो तिच्याकडे पाहतो, थोडं गंभीर होत. विक्रम, पिहू, मी तुला काही दिवसांपासून पुन्हा बघतोय. बदललीयस, पण आतून अजूनही तीच पिहू आहे. पिहू हसत पण जपून, वेळ आपल्याला थोडं कठीण करतो, पण आतला माणूस फारसा बदलत नाही. विक्रम थोडं थांबून, माझ्या आयुष्यात खूप काही घडलं गेल्या काही वर्षात. आणि एकटेपण फार वाटायला लागलं. कधी वाटतं, आपल्या जुन्या माणसांकडे परत पाहावं, जिथे शांतता होती आणि जिथं खरं नातं होतं, सगळं होतं. पिहू त्याच्याकडे बघते, गोंधळलेली पण शांत. पिहू हळू आवाजात, काही वेळा परत गेलेल्या वाटा तशाच नसतात आणि आपणही तसंच राहिलेलो नसतो. विक्रम, तरीही एखाद्याच्या सोबतीनं नवीन वाटा शोधणं ते चुकीचं नसतं ना? पिहू क्षणभर थांबते. तिचा चेहरा एकसंध पण मनात उलथापालथ करत होता. विक्रम हसून, पण सौम्य आवाजात, तुला काही सांगायचं नाही आत्ताच? फक्त इतकेच, जर तू कधी पुन्हा विश्वास ठेवायचं ठरवलंस, तर मला विसरू नकोस. तो नजर हलकीशी खाली झुकवतो. शांतता पसरते. पिहू फक्त हसते. हो. नाही ना? पिहू गोंधळलेली होती. तिला आता काहीतरी नवीन उगम होत असल्याचं जाणवत होतं, तेही विराटबद्दल. म्हणून ती विक्रमच्या सूचक शब्दांवर थांबते, पण उत्तर देत नाही. विक्रम पण स्पष्ट प्रेमाची कबुली देत नाही, पण भावनिकपणे जवळ यायचा प्रयत्न करत असतो. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.